टिकटॉकच्या पहिल्या दहात स्थान मिळवणारा स्टार म्हणजे अर्थात गोलीगत सूरज चव्हाण. महाराष्ट्रात सूरज चव्हाणचा मोठा चाहता वर्ग आहे. टिकटॉकचे रेकॉर्ड मोडणारा अस्सल मराठी मातीतला स्टार सूरज चव्हाण आता बिग बॉस मराठीचं घर गाजवतानाही पाहायला मिळतोय. बिग बॉस मराठीचं घर, तिथले सदस्य, त्यांचं राहणीमान या सर्व गोष्टी सुरुवातीला सूरजसाठी खूप नव्या होत्या आणि त्यामुळेच सुरुवातीचा एक आठवडा तो शांत शांत होता. पण आता दुसऱ्या आठवड्यात महाराष्ट्रभर त्याचा चांगलाच बोलबाला पाहायला मिळतोय. सूरज चव्हाण बिग बॉस मराठीचा खेळ त्याच्या गोलीगत स्टाईलने खेळतोय. आजच्या भागात सूरज चव्हाण अभिजितला सांगणार आहे की बिग बॉस मराठीची ट्रॉफी मीच नेणार. त्यावर अभिजित त्याला म्हणतो, तुझा हक्क आहे. सूरज म्हणतो, बिग बॉस मराठीच्या ट्रॉफीला मी कोणाला हात लावू देणार नाही. आणि अभिजित सूरजला म्हणतो, शेवटून पहिला आहेस तू. त्यावर सूरज म्हणतो की मी शेवटी आलो, शेवटीच जाणार. यावर अभिजित त्याला म्हणतो की तू जिंकलास तर आम्हाला आनंदच होईल. गोलीगत सूरज चव्हाण त्याच्या स्टाईलने खेळून बिग बॉस मराठीच्या प्रेक्षकांची मनं जिंकतोय. त्याच्या खेळीचं सगळीकडूनच कौतुक होतंय. पण तुम्हाला काय वाटतं, बिग बॉस मराठीचा यंदाच्या सीझनचा विनर खरंच सूरज चव्हाण होईल का? व्हिडिओ खाली असलेल्या कमेंट सेक्शनमध्ये तुमचं मत नक्की कळवा.